निर्भीड निष्पक्ष वृत्तांकनाचा बुलंद आवाज, Rajsatta News. वाळू तस्करीबाबत आता संगमनेर तालुक्यातून एक मोठी अपडेट मिळत आहे. संगमनेर तालुक्यात वाळू तस्करांनी अक्षरशः उच्छाद मांडलाय. अशाच एका वाळू तस्कराच्या मागावर गेलेल्या संगमनेरच्या तहसीलदार धीरज मांजरे यांच्या नेतृत्वाखालील महसूल विभागाच्या पथकावर वाळू तस्करांनी जेसीबी घालत अचानक हल्ला चढवलाय. सुदैवानं या प्राणघातक हल्ल्यातून पथक बचावलंय. या प्रकरणी दोन मुख्य आरोपींना पोलिसांनी अटक केली आहे. एलसीबीच्या या पथकानं या दोन्हीही आरोपींच्या मुसक्या आवळल्यात. तहसीलदार धीरज मांजरे यांच्या नेतृत्वाखालील महसुली विभागाचं पथक रात्री गस्त घालत होतं. रात्रीच्या वेळी प्रवरा नदी पात्रात कनोली येथे अवैध वाळू उत्खनन करणाऱ्यांवर कारवाई करण्यासाठी ते गेले होते. येथे पथकाला जेसीबीच्या साहाय्यानं वाळू उत्खनन केलं जात असल्याचं आढळून आलं. त्यामुळे या पथकानं जेसीबी तसेच विशाल अबाजी खेमनर आणि प्रवीण शिवाजी गवारी या दोघा उत्खनन करणाऱ्यांना ताब्यात घेत संगमनेरला आणत असताना त्यांचे साथीदार अंधाराचा फायदा घेऊन जेसीबी घेऊन पळून जाऊ लागले. त्यामुळे पथकानं त्यांचा पाठलाग केला असता जेसीबी चालकानं पथकातील कर्मचाऱ्यांना ठार मारण्याच्या उद्देशानं त्यांच्या अंगावर जेसीबी घातला. सुदैवानं पथकातील कर्मचारी यातून बचावले आहेत. तर आरोपींच्या अन्य पाच ते सहा साथीदारांनी महसूल पथकाला रस्त्यात आढळून अडवून जीवे मारण्याची धमकी दिली. तसेच त्यांचे तब्येती ताब्यातील जेसीबीची जेसीबी जो आहे तो घेऊन पळून जाण्याचा प्रयत्न केला. या संदर्भात कामगार तलाठी संतोष बाबासाहेब शेलार यांच्या तक्रारीवरून संगमनेर तालुका पोलीस ठाण्यात विविध कलमान्वये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. दरम्यान अवैध वाळू उत्खननावर कारवाईसाठी गेलेल्या महसूल विभागाच्या पथकावर वाळू तस्करांकडून झालेल्या हल्ल्याची माहिती मिळताच अहिल्यानगरचे पोलीस अधीक्षक राकेश ओला यांनी स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक दिनेश आहेर यांना आरोपींचा शोध घेण्याबाबत आदेश दिले. आहेर यांच्या पथकातील पोलीस उपनिरीक्षक अनंत सालगुडे, पोलीस अंमलदार मनोहर गोसावी, संदीप दरंदले, सागर ससाने, अमृत आढाव, फुरकान शेख, मेघराज कोल्हे व महादेव भांड यांचं पथक आरोपींच्या मागावर होतं. गुन्ह्यातील आरोपी विशाल हौशीराम खेमनर हा त्याच्या साथीदारांसह संगमनेरमध्ये आले असल्याची माहिती त्यांना मिळाली. पथकानं शहरात आरोपीचा शोध घेतला असता त्यांना विशाल खेमनर व सागर गोरक्षनाथ जगताप हे दोघे आढळून आले. पोलीस पथकानं त्यांच्याकडे चौकशी केली असता त्यांनी हा गुन्हा सोनू मोरे, पूर्ण नाव माहीत नाही, राहणार डिग्रस, तालुका संगमनेर, तुषार हौशीराम खेमनर, राहणार आंभोरे, तालुका संगमनेर, लखन मदने, राहणार आसवी, तालुका संगमनेर, त्याचबरोबर ताहिर शेख, राहणार अंभोरे, तालुका संगमनेर यांच्या मदतीनं केला असल्याची कबुली दिल्याचं स्थानिक गुन्हे शाखेनं सांगितलं आहे. दरम्यान तहसीलदारांसह त्यांच्या पथकावर झालेल्या हल्ल्यामुळं तालुक्यातील वाळू तस्करीचा मुद्दा पुन्हा एकदा ऐरणीवर आला आहे.
सध्याचे जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटील हे ज्यावेळेस महसूल मंत्री होते त्यावेळेस या वाळू तस्करीला मोठ्या प्रमाणात आळा बसला होता. परंतु महसूल मंत्रीपद जा जाताच आता पुन्हा एकदा वाळू तस्करांनी डोके वर काढल्याचं दिसून येत आहे. मध्यंतरीच्या काळात बेकायदा वाळू तस्करीवर चांगल्या प्रकारचं नियंत्रण होतं, परंतु मागच्या काही महिन्यांपासून वाळू तस्करांनी पुन्हा डोकं वर काढलंय. संगमनेर तालुक्यातून प्रवरा आणि मुळा या प्रमुख नद्या वाहतात. या दोन्ही नद्यांची पात्र वाळू तस्करांनी शब्द शब्दशः ओरबडून काढलेले आहे, अक्षरशः ओरबडून काढलेत. यातून पर्यावरणाची मोठ्या प्रमाणावर हानी होण्याबरोबरच वाळू तस्करांमध्ये देखील छोटी मोठी टोळी युद्ध सुरू आहे. पूर्वी चोरून लपून रात्रीच्या वेळी चालणारा वाळूचा गोरखधंदा आता दिवसा ढवळ्या सुरू झालाय. गावोगाव वाळू तस्करांचे जाळे निर्माण झालंय. या वाळू तस्करांवर कोणाचंही नियंत्रण राहिलं नसल्याचंच तहसीलदार यांच्यावरील हल्ल्यावरून अधोरेखित होत आहे. या पार्श्वभूमीवर प्रशासनाने वाळू तस्करांविरुद्ध धडक कारवाई करण्याची अपेक्षा व्यक्त केली आहे. Rajsatta news bureau, Sangamner. विनामूल्य आरोग्य शिबिर मर्यादित कालावधीसाठी व मर्यादित रुग्णांसाठी चालू आहे. शिबिरामध्ये नोंदणी झालेल्या महिलांना माफक वैद्यकीय तपासणी, त्यानंतर वैद्यकीय शास्त्रीय कारणास्तव शस्त्रक्रियेची आवश्यकता असल्यास माफक दरामध्ये गर्भाशय शस्त्रक्रिया केल्या जातील. तेव्हा नाव नोंदणी व अधिक माहितीसाठी संपर्क करा doctor Kanade hospital, Nagar Manmad road, ग्रामीण रुग्णालयाशेजारी, राहता. मोबाईल नंबर आठ दोन शून्य आठ चार दोन तीन तीन दोन चार.